खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा एकच दादा, खासदार साहेब तुम आगे बढ़ो,
माढा लोकसभा मतदारसंघातून पाणीदार खासदार आदरणीय सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांना आज उमेदवारी घोषित झाली. त्याचा जल्लोष आज शहरामधून सुरुवात आम्ही सोमवारपेठ येथे आदरणीय आमचे मित्र सन् सन्माननीय संजय भाऊ गायकवाड यांच्या इथून करत आहोत. आणि मला खात्री ह्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक लीड हे या सोमवारपेठेतनंच शहरामधनं मिळेल ह्याची खात्री. जल्लोष जल्लोषची सुरुवात सुद्धा सोमवारपेठेतनंच होते. एकच वादा रणजित दादा,
एकच वादा रणजित दादा,
एकच वादा रणजित दादा.